नमस्कार विद्यार्थ्यांनो, आज आपण iyatta पाचवी मराठी बालभारती पाठ क्रमांक पंचवीस ढोल या पाठाचा स्वाध्याय बघणार आहोत. प्रश्न पहिला, एका वाक्यात उत्तरे लिहा. अ प्रश्न, आदिवासींच्या होळीला किती वर्षाचा इतिहास आहे? आदिवासींच्या होळीला सुमारे आठशे वर्षाचा इतिहास आहे. अख्ख्या सातपुड्यात ढोल वाजवण्यात कोण प्रसिद्ध होता? उत्तर, अख्ख्या सातपुड्यात ढोल वाजवण्यात आमशा डोहल्या प्रसिद्ध होता. ई प्रश्न, आमशा डोहल्याने कोणती शपथ घेतली होती? यंदाच्या होळीत आपल्या ढोलाच्या आवाजाने अख्ख्या सातपुडा दणाणून सोडू अशी शपथ आमशा डोहल्याने घेतली होती. प्रश्न दुसरा, तीन चार वाक्यांत उत्तरे लिहा. अ प्रश्न, सातपुड्याच्या परिसरातील निसर्गाचे वर्णन करा. सातपुड्याच्या परिसरात कंदमुळे, फळे व पाना फुलांनी बहरले घनदाट जंगल आहे. त्या जंगलात निसर्गाच्या सोबतीने आदिवासी लोक आपले जीवन जगत होते. या आदिवासींच्या होळीला सुमारे आठशे वर्षाचा इतिहास आहे. हा प्रश्न, आमशाच्या ढोल वाजवण्याचे वैशिष्ट्य काय होते? अख्ख्या सातपुड्यात आमशा उत्कृष्ट ढोल वाजवण्यात पटाईत होता. आमशा ढोल वाजवू लागला की वाड्या पाड्यांवरचे माणसे ढोलाच्या दिशेने नाचत येत असत. न थकता रात्रभर ढोल वाजवण्यात आमशा तर तरबेज होता. ई प्रश्न, ढोल कसा तयार करतात? आंब्याच्या किंवा सागाच्या लाकडांपासून ढोलाचा सांगाडा तयार करतात. त्यावर ताणून कातडी चढवतात. कुणी ढोलाची पाने बसवतात तर कुणी दोऱ्या आवळतात. अशा प्रकारे ढोल तयार करतात. ई प्रश्न, ढोलाच्या रूपाने आमशा आपल्यातच राहील पटवून देण्यासाठी भक्ताने काय सांगितले? भगत आले की प्रत्येकाला मरण अटळ आहे. आमशाला उद्या सागराच्या झाडाखाली गाडले जाईल. आमशाचा देह मातीचा, त्याची मातीच होईल. त्या मातीत सागाची बी रुजेल, त्यातून सागाचे मोठे झाड येईल. त्याचा कोणीतरी ढोल बनवेल, तो ढोल पुन्हा वाजू लागेल. अशा प्रकारे ढोलाच्या रूपाने आमशा आपल्यातच राहील. प्रश्न तिसरा, वाक्यात उपयोग करा. आसमंतात घुमणे. पंढरपूरच्या चंद्रभागेच्या वाळवंटात वारकऱ्यांचा गजर आसमंतात घुमला. पटाईत असणे. बालशिवराय तलवार चालवण्यात पटाईत होते. दणाणून सोडणे. विजयी संघाच्या जयघोषांनी परिसर दणाणून सोडला. शपथ घेणे. वयाच्या सतराव्या वर्षी शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली. रिंगण धरणे. शाळेच्या मैदानात आंधळी कोशिंबीर खेळण्यासाठी मुलांनी रिंगण धरले.
प्रश्न चौथा, तुम्ही होळी हा सण कसा साजरा करता त्याचे वर्णन करा. होळी फाल्गुन पौर्णिमेला असते. या दिवशी आम्ही होळीसाठी लाकडे जमवतो. होळीचा रात्रीचा मुहूर्त असतो. त्या मुहूर्तावर आमच्या अंगणात होळी पेटवतो. होळीच्या होळी व होळा अशा दोन मोळ्या रचलेल्या असतात. मोठ्या छोट्या पेटल्या की आई, वहिनी, ताई होळीचे पूजेचे ताट घेऊन येतात. गंध, अक्षदा, कुंकू, हळद व फुले वाहून होळीची पूजा करतात. नारळ फोडण्याचे काम माझ्याकडे असते. शेजारच्या बायकाही होळीची पूजा करायला येत असतात. घरातील सर्वजण होळी पाहायला येत असतात. तेही पूजा करून नमस्कार करतात. होळीला पुरणपोळी करतात. पुरणपोळीचा नैवेद्य होळीत टाकला जातो. त्यानंतर जेवणे होतात. आमच्या घरी होळीचा सण असा साजरा होत असतो. प्रश्न पाच, लोकसाहित्यातील होळी या सणासंबंधीचा कविता शिक्षकांच्या मदतीने मिळवा, गाऊन दाखवा. तर बघा, इथं कविता दिलेली आहे.
Thanks for watching video. इयत्ता पाचवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.